सुरवसे प्रशालेत जय श्रीरामच्या जयघोषात विद्यार्थ्यांनी रामरक्षा पठण केलं.
होटगी रोडवरील सुरवसे प्रशालेमध्ये प्रभू श्री रामाच्या जयघोषात विद्यार्थ्यांनी रामरक्षा पठण केलं. प्रारंभी प्रशालेतील ज्येष्ठ शिक्षक विनायक घाडगे व सुजाता लोंढे यांनी प्रभू श्री रामचंद्रांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून पूजन केलं. यानंतर प्रशालेतील सहशिक्षिका आरती काटीकर यांनी विद्यार्थ्यांच्या समवेत रामरक्षा पठण केलं.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. सियावर रामचंद्र की, पवनपुत्र हनुमान की, सियावर रामचंद्र की, पवनपुत्र हनुमान की. श्री गणेशाय नमः. अस्य श्री रामरक्षा स्तोत्र मंत्रस्य बुध कौशिक ऋषिः, श्री सीता रामचंद्रो देवता, अनुष्टुप छन्दः, सीता शक्तिः, श्री हनुमान कीलकम्, श्री सीता रामचंद्र प्रीत्यर्थे रामरक्षा स्तोत्र.
यावेळी प्रशालेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते.